कत्तलीसाठी ट्रकमधून नेण्यात येत असलेल्या तेरा बैलांची मुक्तता, तळबीड पोलिसांची कारवाई, दहा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त, कराड येथील दोघांना केली अटक. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराडचे डीवायएसपी अमोल ठाकूर उंब्रज बाजूकडून कराड बाजूकडे येत असताना वराडे हद्दीत त्यांच्यापुढे असणारा ट्रक संशयित असल्याचे त्यांच्या निदर्शनास आले. त्यांनी तात्काळ ट्रक थांबवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो ट्रक न थांबता भरधाव वेगाने जाऊ लागला. त्यानंतर अमोल ठाकूर यांनी तात्काळ तळबीड पोलीस ठाण्याशी संपर्क करून सदर ट्रकचा पाठलाग केला. तळबीड पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी किरण भोसले व कर्मचारी यांनी तासवडे टोलनाका येथे या ट्रकला थांबवून त्याची पाहणी केली असता त्यामध्ये दाटीवाटीने तेरा बैल भरलेले आढळून आले. या जनावरांची बेकायदा वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. ट्रकचालक जमीर बागवान व मदतनीस यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी सदरची जनावरे कत्तलीसाठी बेळगाव येथे नेण्यात येत असल्याचे सांगितले. तळबीड पोलिसांनी सदरची जनावरे व ट्रक असा एकूण दहा लाख पासष्ट हजारांचा मुद्देमाल जप्त केला आहे. तसेच जमीर बागवान व जुनेद बागवान, राहणार मंगळवार पेठ, कराड यांना अटक केली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक समीर शेख, अप्पर पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी अमोल ठाकूर, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले, पोलीस नाईक सागर बर्गे, दीपक कोळी, संदेश दीक्षित, कॉन्स्टेबल निलेश विभुते, सुशांत कुंभार यांनी केले आहे. अधिक तपास सहाय्यक फौजदार काळे करीत आहेत. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.